तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व राज्यातील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला त्यांचे चिरंजीव डॉक्टर sujay vikhe patil यांनी अखेर पूर्णविराम दिलाय. राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये राहणार आहेत, ते भाजपमध्ये प्रवेश करणार नाहीत असा खुलासा सुजय यांनी नगरमधील सभेत बोलताना केलाय.
राजकीय चर्चांना सुजय विखेंकडनं पूर्णविराम.
इथले काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचेच राहणार, प्रवेशाचा विषय येत नाही ते.
राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमध्ये राहणार. सुजय विखेंनी वडिलांची बाजू केली स्पष्ट. गेल्या काही दिवसांपासून राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चेने संपूर्ण राज्य ढवळून निघालं होतं. दरम्यान गुरुवारी युतीच्या सभेत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत राधाकृष्ण विखे पाटील जाहीर प्रवेश करतील अशा बातम्याही प्रसारित होऊ लागल्या. मात्र या सर्व चर्चांना विखे पाटलांचा पुत्र सुजय विखेंनी अखेर पूर्णविराम दिलाय. ahmednagar मध्ये युतीची जाहीर सभा पार पडली. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील हजर राहिले नाही, त्यामुळे अनेकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. या जाहीर सभेत सुजय विखे पाटलांनी वडिलांच्या भाजप प्रवेशाचा सस्पेन्स संपवून टाकला. माझे वडील भाजपमध्ये प्रवेश करणार नाहीत, ते काँग्रेसमध्येच राहणार आहेत. काँग्रेसवर ते नाराज नाहीत, त्यांचे मतभेद राष्ट्रवादी काँग्रेसशी आहेत, असं सुजय यांनी स्पष्ट केलं.
इथले काँग्रेसचे आहेत, काँग्रेसचेच राहणार, प्रवेशाचा विषय येत नाही ते. प्रसार माध्यमातून मी स्वतः पाहिलं काही ठिकाणी, तर ते मला वाटत नाही की असं काही, म्हणजे शंभर टक्के असं काही होणार नाही. ते त्या ठिकाणी ही एक गोष्ट अशी घडली या ठिकाणी जे काही राजकारण याच्यामध्ये झालं त्यामुळे ते कौटुंबिक निर्णय ठिकाणी आम्ही घेतला आणि तो निर्णयामध्ये आज त्याच्यामध्ये माझे वडील, मी अगोदरही म्हटलो तर सहभागी नाही आणि आजही सहभागी नाहीत.
मोदींच्या सभेत प्रवेश न करण्याचा निर्णय विखे पाटलांनी घेतला असला तरी विखे पाटील सभेला येणार असल्याच्या चर्चा सभास्थळी सुरू होत्या. मात्र सभा संपून गेली तरी विखे पाटील सभेच्या दिशेनं फिरकले देखील नाही. विखे सध्या काँग्रेसमध्ये असले तरी भाजपचा उमेदवार असलेल्या मुलाचा उघड प्रचार करतात. त्यामुळे राष्ट्रवादीनं काँग्रेसकडे तक्रार केली आहे. आता काँग्रेस नेमकी काय भूमिका घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे विखे पाटलांच्या भाजपच्या बैठकीतील एक फोटो व्हायरल झाला होता, त्यामुळे ते भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या होत्या. मात्र सभेआधीच डॉक्टर सुजय विखे पाटलांनी वडील काँग्रेसचे नेते आहेत, ते भाजपात शंभर टक्के येणार नसल्याचा दावा केला होता, तो आता खरा ठरलाय. त्यानिमित्तानं अनेक प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात अनेकांना पडलेत आणि ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील भाजपात प्रवेश न करण्यामागचं नेमकं कारण काय? विखे पाटलांकडनं काँग्रेसची कोंडी केली जाते का? भाजपात गेल्यावर विखे पाटलांचं महत्त्व कमी होण्याची भीती आहे का? विरोधी पक्षनेते पद असल्यानं विखे पाटील भाजपात जात नाहीत का? विखे पाटील काँग्रेसमधनं हकालपट्टी होण्याची वाट पाहत आहेत का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. निव्वळ मुलाने जाहीर केलं असलं तरी राधाकृष्ण विखेंचा निर्णय हा अंतिम आहे. त्यामुळे अजूनही राधाकृष्ण विखेंच्या भाजप प्रवेशाबद्दलचा संभ्रम कायम राहतोय. Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.